नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय आणि ग्राहकप्रिय वस्त्रदालन म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या रविंद्र वस्त्र निकेतनतर्फे रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल मोठ्या धूमधडाक्यात सुरू झाला असून पहिल्याच दिवसापासून ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. दिनांक 4 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 2025 या कालावधीत सुरू असलेला हा भव्य सेल रवींद्र वस्त्र निकेतनच्या सर्व शाखांमध्ये लागू असून ग्राहकांना परवडणाऱ्या दरात आणि दर्जेदार कपड्यांची खरेदी करण्याची पर्वणी लाभत आहे. नेहमीच नाविन्यपूर्ण आणि आकर्षक ऑफरसाठी प्रसिद्ध असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतनने यावेळी आणलेल्या भन्नाट ऑफर्समुळे अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेलाय. महिलांसाठी खास आकर्षण असलेली तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात मिळत असून तिची मूळ किंमत 600 रुपये. याशिवाय क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी 441 रुपयात, डोला सिल्क साडी 396 रुपयात, कल्याण सिल्क साडी 693 रुपयात, विशाल साडी 749 रुपयात ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आले. फॅशनेबल ग्राहकांसाठी लेडीज ट्रेडिंग कार्ड सेट 296 रुपयात, थ्री पीस ड्रेस 396 रुपयात आणि कांजीवरम वन पीस ड्रेस 954 रुपयात देण्यात येत आहेत. या ऑफर्समुळे महिला वर्गात विशेष उत्साह दिसून येत आहे. पुरुष ग्राहकांसाठीही आकर्षक ऑफर असून एक जेंट्स शर्ट खरेदी केल्यास एक मोफत अशी संधी ग्राहकांना मिळत आहे. त्यामुळे फॅमिली शॉपिंगसाठी रवींद्र वस्त्र निकेतन हे वस्त्रदालन एक आदर्श ठरत आहे. दररोज ग्राहकांची गर्दी वाढत असून पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. संपूर्ण परिवारासाठी सणासुदीच्या खरेदीचा आनंद रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये अनुभवता येत असल्याने ग्राहक मोठ्या संख्येने आकर्षित होताना दिसत आहेत. Bureau report, 7 Star News.